नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोफत प्रवेश शासन मान्य इंदिरा स्मृती मानव सेवा समाज संस्था नागपूरद्वारा संचालित अनुदानित आश्रय मतिमंद मुलामुलींची निवासी कर्मशाळा. आपल्या दिव्यांग मुलाला सामान्य मुलासारखं आत्मनिर्भर व स्वावलंबी करून इतर मुलांना सारखं रोजगार मिळवून देण्याकरिता त्यांचा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक दृष्टीने विविध प्रकारचे व्यावसायिक, विविध प्रकारचे 15 वर्षावरील प्रशिक्षण देण्याकरिता आमच्या कर्मशाळेत मोफत प्रवेश प्रक्रिया उपलब्ध आहे. आवश्यक कागदपत्रे: जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र, UDID card, CS certificate, Aadhaar card, passport size photo, ration card xerox, electric bill xerox, bank passbook xerox. विशेष शाळेची वैशिष्ट्य पुढीलप्रमाणे: 15 ते 35 वर्षापर्यंतच्या मुलामुलींची शाळेत मोफत प्रवेश, निवास व भोजनाची मोफत उत्तम व्यवस्था, मोफत गणवेश, मोफत शैक्षणिक व व्यावसायिक साहित्य, वार्षिक स्पर्धात्मक खेळ, व्यावसायिक प्रशिक्षण देण्याकरिता प्रशिक्षित शिक्षक, निर्देशक, मनोरंजन कक्ष, TV, संगणक कक्ष, कम्प्युटर लॅब, खेळण्याकरिता क्रीडांगण सुविधा, CCTV सुसज्ज इमारत, रोजगार मिळवून देण्याची सुविधा, स्वावलंबी आत्मनिर्भर करून देण्याची कार्य मार्ग, रोजगार विषयी उत्कृष्ट मार्गदर्शन, पिण्याच्या पाण्याकरता फिल्टर यंत्र, वॉटर फिल्टर, गरम पाण्याकरता solar geyser. Yogesh Pradhan, 9960216687, 9960216687. Preeti Patil, 9822663109, 9822663109. Kanchan Dambhare, 9623467030, 9623467030. पत्ता दांडेकर लेआउट, बिलीवर चर्च, होंडा शोरूमच्या मागे, बुटीबोरी तालुका, जिल्हा नागपूर. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नवराष्ट्र, ww.navrashtra.com. दिव्यांगांना घरपट्टीमध्ये 50% सवलत द्यावी. पाथरी वा महाराष्ट्र शासनाने 25 जून 2018 रोजी दिव्यांगांना घरपट्टीमध्ये 50% सवलत देण्याविषयी अध्यादेश जारी केला असून त्यांचा जावक क्रमांक 218, प्रकल्प क्रमांक 54 3 वित्त या शासन निर्णयाच्या अनुसार प्रहार दिव्यांग तालुकाध्यक्ष दीपक ज्ञानोबा खुडे व सुनील तळेकर यांनी नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी पोते यांच्याकडे सादर केला. पाथरी शहरात अंदाजे 300पेक्षा जास्त दिव्यांगधारक असून नगरपरिषद कार्यालयाने शहरातील व दिव्यांगांना सदर सवलतीचा लाभ जो की महाराष्ट्र सरकारच्या आदेशान्वये अध्यादेशात नमूद केला आहे तो देण्यात यावा. याकरिता आपण ठराव पास करून दिव्यांगांना न्याय द्यावा असे आपल्या निवेदनात म्हटले आहे. नसता प्रहार स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
दीपक खुडे हे प्रहार संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने दिलेल्या दिव्यांगाच्या विविध सवलती प्रत्येक लाभार्थींना मिळाव्यात यासाठी नेहमीच तत्पर असतात. त्यांच्या या कार्याची नगरपरिषदेने दखल घेतली. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पार्श्वभूमी 28 मार्च 2025. धारूर तहसीलच्या हलगर्जीपणामुळे वयोवृद्ध महिलेस जीव गमवावा लागला. किल्ले धारूर, दिनांक 27, प्रतिनिधी. तहसील कार्यालयात संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजना सह इतर योजनांचा लाभ घेता यासाठी DBT करण्यासाठी मागील काही दिवसांपासून लाभार्थी कागदपत्र घेऊन ऑनलाईन करण्यासाठी तहसील कार्यालयात येत आहेत. याच ठिकाणी आलेल्या कमलबाई कसबे या वयोवृद्ध महिलेचा दुर्दैवी मृत्यू घडल्याची घटना दिनांक 27 रोजी घडली आहे. तहसीलदाराच्या अव्यवस्थित कामकाजाबळी तहसीलदार कार्यालयात कागदपत्रांची तपासणी आणि प्रक्रिया करण्यासाठी जास्त वेळ लागतो, ज्यामुळे लाभार्थ्यांना टिकळत राहावे लागते. तहसील कार्यालयात संजीव गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांची हेळसांड होत असल्याची तक्रार आहे, ज्यात वृद्ध आणि निराधार लोकांना योग्य सुविधा मिळत नसल्याचे दिसून येते. निराधार लोकांसाठी असलेल्या योजनांचा लाभ त्यांना व्यवस्थित मिळावा यासाठी तहसील प्रशासनाने अधिक संवेदनशील होऊन काम करणे आवश्यक होते. कागदपत्रांची प्रक्रिया सोपी करणे, कर्मचाऱ्यांची कार्यपद्धती सुधारणे आवश्यक असताना तहसीलदार निळे यांनी दुर्लक्ष केले. धारूर तहसील कार्यालयात येणाऱ्या संजय गांधी श्रावणबाळ अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांची प्रचंड हेळसांड होत आहे. धन्यवाद.